मी नाही तुझे पाय सोडणार, अजिबात तुझे पाय सोडणार नाही मी.
सोड सध्या, सोड.
अरे पहिला माझा उद्धार कर.
उद्धार तुझा?
हा हा,
अरे मी कोण करणार उद्धार?
मग कोण करणार उद्धार?
उद्धार तर परमेश्वर करणार.
तुला काय मी दूधखोळा वाटलो?
सध्या
त्या सावळ्याचा कसा उद्धार केलास, त्याला कसं मंत्र दिलास, तसा मला बी मंत्र दे, म्हणजे मी पण जाई स्वर्गात.
तुला? अरे त्या सावळ्याला स्वर्गात नेला हाच माझा महामूर्खपणा ठरला.
पण मी म्हणतो सावळ्याने असं केलं तरी काय?
काय केलं? इंद्राच्या महाली गेला, रंभेचा अपमान केला, इंद्राचाही अपमान केला. अरे माझा नाक कापलं त्यानं, नाक.
पर सावळ्याने जो काय गोंधळ घातला ना तसं मी काय बी करणार नाही. तू फक्त बोल मी काय करू.
नाही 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 नाही, या सावळ्या प्रकरणामुळे इंद्रानी स्वर्गामध्ये पुरुष मानवास येण्यास मज्जाव केलाय.
हा हा, अरे पण बुवा पुरुषाला मज्जा केला ना व, बाईला तर नाही ना. मला बाई म्हणून हे की तिकडं. अरे बाग, अरे मी बाईपेक्षा काय कमी चिकन आहे वय?
असं म्हणतोस?
<laughs> मग
मग मी सांगेन तसं वागावं लागेल.
नक्कीच तू म्हणशील ते करीन.
पाया पड.
नमस्कार.
तथास्तु.
ए बुवा, माझं असं काय झालं? माझं अंग अगदी जणजण झाल्यासारखं वाटतंय मला.
होणारच.
बघू. मी कशाला आरशात पा. बुवा, ए बुवा, आपण सारखं कधी नाही जायचं?
बोल. उद्या.
उद्या? आता का नाही?
आता नाही. अरे तुला त्याची सवय व्हायला पाहिजे ना, म्हणून उद्या संध्याकाळी.
उद्या सांच्याला नक्की?
नक्की.
बर. आज माझ्या सलूनचा की नाही शेवटचा दिवस आहे. बुवा तुझी करू
हा ए
पारावरच बर.
निघा आता.
येतो मी.
हा हा.
माझं ना हे असंच होत.
सध्याच पण कल्याण करून टाकतो.
येऊ मी? येते. हा. ए हसता कशा बाई ना? बाई कधी बघितली नाही बाई. आणि बदूक बुचकुळ्या कशा बाई बदल ओढतो रे माझा? मी काय तुझी आई आहे बाई? बघतो मग कसं मी लाव. हो पहिलवान काही चाललंय काय?
थोडस झापलं.
हा, आणि तुम्ही कशाला हसता? माझा गिरायक येते नेहमीच, दाढी करायचं. पहिलवान घ्या की दाढी करून. आज की नाही शेवटचा दिवस आहे माझ्या सलूनचा.
हे सदाबाई, अगं हजामतीचा धंदा सोडून वारीला निघालीच वाटत.
म्या नाही कुठे चालले, पण तुमचा हात कुठे चाललाय? पहिलवान आज की नाही निम्या पैशात दाढी आणि हजमत करून देणार आहे.
हा हा.
पहिलवान या ना, बसा ना.
ए गप. अगं बाईच्या हातून भादरून घ्यायला येड लागले का मला?
का?
हा तालमीत पोरं हसत्याल.
पहिलवान तुमच्या पायी माझं गिराईक गेलं. हसत्यात मेले फिदी फिदी. ए बाळा, करू का तुझी हजामत? बसतो का मांडीवर? का र का नको?
अरे तू इथं हजामत करशील, पण घरी गेल्यावर ह्याचा बाप बिनपाण्याने ह्याची हजामत करील, त्याच काय?
हा गंगे गंगे, माझं असं कसं सगळं झालं?
बया बया,
गंगे गंगे,
अगं बया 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 बया, नको रडू, गप गप.
आता कसं सांगू तुला?
तुला नव्हती का अक्कल? कशाला लागला माझ्या नवऱ्याच्या नादाला? कशाला गेला ते बुवाकड?
आता मला काय माहित तो मुवा माझं असं काय करल म्हणून.
नको रडू उग.
समजा गाव मला वरटतो निसता.
बया
ओ सदाबाई, ओ सदाबाई, बाई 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 बाई.
गप गप, नको रडू उग, होईन सगळं नीट होईन वाले. नको नको रडू.
काय झालं गंगे? मावळण आली का काय तुझी? कोण खपलं गावाकडं?
तुमचीच मावळण हाय, पट्टी का वळख?
माझी माझी मावळण?
रातभर गोळली दिसा नाही वळखली.
आ, माझी कोणीच मावळण अशी एवढ्या अशा चेहऱ्याची नाही, नाहीच आहे.
बया काय म्हणू,
चेहरा ओळखीचा वाटू लागलाय. कुठं बरं पाहिलाय? कटिंग सलून मध्ये? हे कटिंग सलून मध्ये बाई काय सध्याची बहीण आहे का काय तू?
काय करावं बया,
आगा गा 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 गा, सध्याच काही बरं वाईट झालं का काय? 3-4 दिवस झाले कुठं दिसलाच नाही. जाऊन दे ताई, आता कशाला रडती? अगं कुठल्या येणाऱ्या माणसाला जायचंच आहे. शेवटी कसं आहे ना, माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे मडकं असतं ग, फुटायचंच कावा तरी.
काय म्हणू?
असून दे, असून दे.
सावड्या, अरे गेलेला भाऊ आता काही परत यायचं नाही. मी सदा हाय.
सध्या
हे बघ बुवाने माझं असं काय करून ठेवलंय, अंग नुसतं जड जड झालंय.
सध्या
ग बसा, उगा नका हसू. तुमच्या बुवानं ह्याची केली बाई आणि स्वतः गेलाय पळून. आता ह्याचं काय करायचं ते सांगा तुम्हीच.
आता याच आपण काय आपण काय करणार याच? आता असं झाल्यावर काय करतात? आपल्याला कुठं अनुभव आहे? आपल्याला काय माहिती काय?
तुम्हीच कारणीभूत आहे याला.
मी कसा
धोतर नेसून गेला, लुगडं नेसून आला ह्यो.
मी
सावड्या, अरे गावात आता कोणी बी माझ्याकडून हजामत करून घेईन असं झालंय र.
बया काय करावं आता?
कमून?
जो जो तो म्हणतोय बाईकडून कोण बाथरूम घेईल.
अरे एक वेळ बाईकडून तरी बाथरूम घेतेल रे, पण तुझं कस?
हा ना बया, नको रडू सदा, नको रडू सदा बाई, नको रडू.
अरे असून दे, असून दे सध्या, असून दे. हे बघ माझ्या लक्षात आलेलं आहे, आपण दोघही आता समस्येत सापडलोय रे.
काय
हम्म
आपण असं करू, आपण का नाही शोध मोहीम काढू.
कस
तू असं कर, तू बुवाला शोध, मी माझ्या का नाही गाढवाला शोधतो.
तू जा मुर्दा.
गाडला इकडे ये.
अगं गंग्या असं करीत जाऊ नये गंग्या, ऐक माझं, बुवाला शोधायचं आम्हाला, जातो आम्ही.
ए बुवा,
ए गाढवा,
ए माझ्या बुवा,
ए माझ्या गाढवा, ए माझ्या गाढवा, गाढवा, ए चल गाढवा.
ए माझ्या बुवा, बुवा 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 हो हो, ए बुवा
काय र, ते बुवाला गाढव का म्हणतीयत?
गाढवाचं नाव बुवा असल.
अरे मग गाढव बुवा म्हणायचं का बुवा गाढव म्हणायचं?
ए अरे बाया माणसानं उतारावर असं बस जाऊ नये.
असं होय? लई घाम काढला हो.
ए काय चालले रे भानगड तुमच्या झाडाच्या मागं बसून?
ग बस आहे, तुम्ही काय आमच्या मागच आहे का रे शिपुर्ड्या हो?
अरे तुझी पाठ सोडायची नाही असा हुकूम आहे आम्हाला.
नाही तर काय.
हा, तुम्ही स्वतः कोणाला?
कोणाला म्हणजे माझ्या पोराला शोधतोय मी.
काय र, तुझं पोरग हाय तरी कसं?
हा अरे कसं आहे म्हणजे एकदम राजबिंडा, गोरा पान, देखना, उंचीनं माझ्या कमरे एवढा बसन, पण लांबीनं असा 4-5 फूट भरल, भरदार छाती आणि असा मंग. <laughs> मग आत्याव गेलाय.
असा आहे होय तुमचा पोरगा.
आत्या आत्या मी त्याची.
बरं बरं, तुझ्या पोराचं नाव सांग बरं.
गाढाव गाढावयस तू. अरे पोराचं नाव ठेवायच्या आधीच तो पसार झालाय, म्हणून तो बोंबलो शोधू लागलो ना.
हा
आता आम्ही शोधतो त्यांना, तुम्ही बसा याच्यावर याच्यावर याच्यावर.
हा
चला.
आता काय म्हणावं या सावळ्याला? पोरगा लग्नाला आला तरी त्याचं नाव ठेवलं नाही, आणि त्या राजाच्या जावयाला तो गाढव बुवा म्हणतोय.
हा.